सो आम्ही जिथे आज शूट करणार आहोत तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. हे बघा, आमचे फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर आणि घेऊन बसलेत त्यांचं सामान, घेऊन आलेत त्यांचं सामान. त्यांच्यासोबत हा चुटुकला आहे आणि एक छोटीशी भेटवस्तू आणली आम्ही आज आम्ही ज्यांच्यासोबत शूट करणार आहे त्यांना देण्यासाठी. चला तर मग बघूयात आज काय चटक मटकमध्ये बनणार आहे ते. आज आम्ही यांच्याकडे आलेलो आहोत, यांच्याकडे, <laughs> आणि 11व्या एपिसोडमध्ये हे बनवणार आहेत आपल्यासाठी चटक मटक असा पदार्थ.
चला, welcome.
हे बघा, <laughs> हे आहे आमचं 11व्या एपिसोडचं सरप्राईज.
या.
से हाय.
हाय.
नमस्कार, Utkarsh Varsha's Good Life मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चटक मटकचा आज 11वा एपिसोड शूट होणार आहे आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की 11व्या एपिसोड पासून मी तुम्हाला काहीतरी सरप्राईज घेऊन येणार आहे. असंच एक सरप्राईज मी तुमच्यासाठी आणलेलं आहे आणि त्या आहेत आजच्या पाहुण्या, म्हणजेच दया भंडारी. या यांच्या बऱ्याच रेसिपी मी ट्राय केल्यात, म्हणूनच तुमच्यासाठी खास एक छान माझी आवडती रेसिपी घेऊन आली आहे.
नमस्कार, मी दया भंडारी. मी आज घेऊन येत आहे तुमच्यासाठी कर्नाटकचे फेमस म्हैसूर गोंडा भजी.
तर पाहूयात चटक मटकच्या 11व्या एपिसोडमध्ये कर्नाटकची फेमस भजी म्हैसूर म्हैसूर गोंडा भजी.
गोंडा भजी.
चला तर मग पाहूयात साहित्य.
एक वाटी मैदा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक छोटी वाटी दही, मीठ, बारीक चिरलेली मिरची, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चटणीसाठी लागणारे आपले टोमॅटो, 2 बारीक चिरलेले टोमॅटो, कोथिंबीर, लसणाच्या 5-6 पाकळ्या, हिरवी मिरची बारीक चिरलेली, जिरं.
हा, ओकेच, चला तर मग सुरू करूया. हे बघा, भजी बनवण्यासाठी आपण हे असं पीठ तयार केले.
अगोदरच बॅटर.
ते पीठ कसं तयार झालेलं आहे ते दयामॅम सांगतील.
ओके.
सगळ्यात आधी एक वाटी दही घेतले, त्याला ते असं फेटून घेणार आहे.
त्याच्या सगळ्या गाठी.
ते एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर मैदा एक वाटी, याला पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय.
एक वाटी, तांदळाचं पीठ,
त्यानंतर तांदळाचं पीठ,
कांदा,
कांदा आणि कोथिंबीर,
कांदा, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर,
कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि मीठ चवीनुसार,
मीठ थोडंसं, जिरं.
जिरं.
हे सगळं एकजीव करून घ्यायचं. पाणी थोडं थोडं लागेल तसं टाकायचं आपल्याला, एकदम ना.
यामध्ये पाणी लागेल तसं घालायचंय, एकदम नाही घालायचंय. अशा प्रकारे पाणी घालून त्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचंय.
हां,
हे भिजवून झाल्यानंतर आपल्याला ते 15 मिनिटं, ॲटलिस्ट 15 मिनिटं ते भिजत ठेवायचंय आणि 15 मिनिटं भिजल्यानंतरच त्याची भजी तळायची, म्हणजे ते भजी छान होणार आहेत. बघूयात मग 15 मिनिटं थोडा वेळ वाट बघा आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पीठ 15 मिनिटं भिजायला वेळ लागणार आहे आपल्याला पीठ तयार होण्यासाठी.
पीठ भिजेपर्यंत आपण चटणी बनवून घेणार आहोत, याच्यासोबत खाण्यासाठी जी लागणार आहे ती. चला, चटणी बनवण्यासाठी आम्ही गॅस चालू केलाय आणि कढई ठेवली त्यावरती. आता मिरची अगोदर टाकायची की टोमॅटो?
नाही, टोमॅटो.
टोमॅटो अगोदर टाकायचा आहे कढईमध्ये आणि तो भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित.
लसूण आणि हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं
लसूण, हिरवी मिरची याला सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं जिरं
आणि एक चमचा.
आणि 1 चमचा तेल. याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि याला भाजून घेतल्यानंतर थोडंसं मीठ घालून कोथिंबीर घालून वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. <coughs> आपली चटणी तयार झालेली आहे. आमच्याकडे किचन थोडंसं छोटं आहे म्हणून मी वरती बसली आहे, म्हणजे आम्हाला थोडंसं ॲडजस्ट होत नाहीये इथे दोघींना. सो एन्जॉय. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि कोथिंबीर घालून याला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली? 11व्या एपिसोडमध्ये मी जसं पाहुणे कलाकार घेऊन आले किंवा पाहुण्यांना घेऊन आली आहे आणि तुमच्यासोबत वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन येणार आहे. तर तुम्हाला जर माझी ही कॉन्सेप्ट आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला तुमची रेसिपीसुद्धा चटकमटकमध्ये बनावी असं जर वाटत असेल तर त्याची रेसिपी लिहून मला पाठवा, मी नक्की ट्राय करेल आणि चटकमटकमध्ये त्याचा व्हिडिओ मी नक्की बनवेल. चटणी वाटून घेऊया. त्यामध्ये चटणी काढून घेऊया छान आणि ही भजी खाताना सर्व करणार आहोत आपण. तर आपण हे जे आहे 15 मिनिटं भिजवून ठेवून झालेलं आहे. तर आपण आता याला तळणार आहोत आणि बघणार आहोत कशी टेस्ट होतीये तर. आणि हो, हे तुम्ही सुद्धा घरी बनवायचंय, तळून खायचंय आणि मग मला कमेंटमध्ये येऊन सांगायचंय की म्हैसूर भजी कशी होती. चला, नंतर गॅस पेटवून घ्या. त्यामध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल घ्यायचंय. डीप फ्राय करण्यासाठी तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं तेल घ्या. तुमच्या हिशोबाने वेगवेगळ्या आकाराचे, छोटे मोठे कसे हवेत तसे तुम्ही भजी तळू शकता.
हा, वेगळे छोटे.
अशा प्रकारचे गोंडा भजी किंवा म्हैसूर भजी, तुम्ही काही म्हणू शकता याला, म्हैसूर भजी किंवा गोंडा भजी. आता तळायला सुरू आता आहे. माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय. ही जी रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली तर ती कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा की ज्यांना तळलेले चटकमटक पदार्थ खायला आवडतात.
थंडीच्या दिवसात.
खात राहा, मस्त राहा, मज्जा करा.
थंडीच्या दिवसात.
थंडीच्या दिवसात, पावसाळ्यात गोंडा भजी कधीही चालतात. अशा प्रकारे छान भजी तळून घ्यायची आहेत. टेक्स्चर बघा किती छान आले. अशा प्रकारे खरपूस लालसर छान कडक झाल्यानंतर भजी काढून घ्यायचे. याचा एक विशेष असा आहे की या भज्यांना तेल राहत नाही.
आणि आता आपण खाणार आहोत चटणीसोबत. सांगते तुम्हाला कसे झाले तर. डान, अशा प्रकारे चटक मटक असे गोंडा भजी तयार झाले आहेत. आता मी खाऊन बघणार आहे कशी झाली आहेत. तर मॅम, तुम्ही पण माझ्यासोबत टेस्ट करा गरमागरम गोंडा भजी. वा, मस्त.
कसे झाले? मस्त.
कडक, खूप छान, खूप मस्त, झक्कास. दया मॅम, जेवढ्या तुम्ही गोड आहात, छान आहात, पण भजी एकदम चटकमटक केलेले आहेत.
तेवढे तिखट तिखट.
तर thank you so much, चटकमटकमध्ये तुम्ही आलात.
Thank you ma'am.
आणि तुम्ही इतकी छान चटकमटक डिश बनवली आहे. Thank you so much for this. आता मी हे सगळे खाणार आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की बनवा, ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडले तर कमेंट करून सांगा, जर नाही आवडले तेही कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you so much. आणि हो हो हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा चटक मटक. टान. तर मंडळी, चटक मटकच्या 11व्या एपिसोडमध्ये सहभागी झाल्या होत्या आपल्या आवडत्या दया भंडारी मॅम आणि त्यांनी खूप सुंदर अशी रेसिपी आपल्यासोबत त्यांची शेअर केली, गोंडा भजी किंवा म्हैसूर भजी. तर त्यांनी आपल्यासोबत ही रेसिपी शेअर केला, यासाठी उत्कर्ष वर्षाच गुड लाईफ आणि चटक मटकच्या टीमकडून यांना एक छोटीशी भेटवस्तू.
Thank you.
इंस्टाग्रामला पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूबला पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.